गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
यळगुडमधील खून हा पंक्चरचे पैसे देण्यावरून नव्हे तर पंक्चर दुकान हडपण्यावरून झाल्याचे निष्पन्न असल्याची माहिती डीवायएसपी समरसिंह साळवे यांनी पत्रकार परिषदेत दिली. हातकणंगले तालुक्यातील यळगुड येथे 29 ऑगस्ट रोजी पंक्चरचे दुकान चालवणाऱ्या गिरीश पिलाई याचा झालेला खून हा खून पंक्चरचे पैसे देण्यावरून झाल्याचे प्राथमिक तपासात पुढे आले होते. पण या प्रकरणी काल आणखी चार जणांना ताब्यात घेऊन अधिक तपास केला असता त्या चौघांनी दिलेल्या माहितीनुसार पिलाई याच्या दुकानात दुकान हडप करण्यावरून झालेल्या वादातून 2 लाखाची सुपारी देऊन हा खून करण्यात आल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाल्याची माहिती उपविभागीय पोलीस अधिकारी समरसिंह साळवे व सह पोलीस नियुक्त HNR Chaughadi यांनी हुपरी पोलीस ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यामध्ये अजय दिलीप शिंगे, तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे, आर्यन दत्तात्रय घुणके व एक अल्पवयीन या चार संशयित आरोपींना अटक करून त्यांच्याकडून याबाबत अजून काही माहिती निष्पन्न होते का याबाबत अजून तपास सुरू आहे. यावेळी संशयित आरोपींना आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली असून या प्रकरणी सर्वपक्षीय नागरिकांनी पत्र देऊन कडक कारवाई करून जास्तीत जास्त शिक्षा करण्याची मागणी केली आहे.
दिनांक 29 ऑगस्ट 2024 रोजी गिरीश पिल्लई हे नामक व्यक्तीचा येळगुड गावच्या हद्दीमध्ये जवाहर पेट्रोल पंपाच्या शेजारी असलेल्या त्याच्या पंक्चरच्या दुकानामध्ये खून करण्यात आला होता. त्याबाबत हुपरी पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद होऊन त्यामध्ये 31 तारखेला नचिकेत विनोद कांबळे आणि एक अल्पवयीन गुन्हेगार असे दोन जण या गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेले होते. सुरुवातीला या दोघांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली होती, परंतु पोलीस कस्टडीमध्ये जास्तीचा पुढील तपास केल्यानंतर यामध्ये तपासामध्ये आणखी काही बाबी निष्पन्न झाल्या. त्यामध्ये सदर खून हा अजय दिलीप शिंगे या व्यक्तीने सदर मयत गिरीश पिल्लई याचे पंक्चरचे दुकान हडप करण्याकरता त्याचे मित्र तुषार उर्फ अनिकेत शामराव कांबळे, आर्यन दत्तात्रय घुनके, नचिकेत कांबळे आणि दोन अल्पवयीन मुले यांना सुपारी देऊन त्यांच्याकडून हा मर्डर खून करून घेण्यात आल्याबाबत आतापर्यंत तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. सदर आरोपींची पुढील पोलीस कस्टडी घेण्यात आलेली आहे आणि सदर आरोपींकडून या खुनाच्या सविस्तर बाबींविषयी तपास करण्यात येत आहे.
क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.